लॉकडाऊन हे कोणाच्यासाठी दुर्दैवी ठरले तर कोणासाठी नशीब पालटवणारे ठरले. लॉकडाऊनमध्ये भाज्याही मिळत नव्हत्या. काहींनी नोकऱ्या सोडल्या आणि भाजीपालाचा व्यवसाय सुरू केला आणि त्यांना त्यामध्ये निम्म्याला निम्म पैसे हे काढत ला लागले. भाजी विक्रेते हे शेतकऱ्यापासून भाजी घेऊन विकेपर्यंत, खाणाऱ्यापर्यंत पोचूस्तोवर त्याचे दसपट त्याची किंमत ही वाढत असते. विचार करा, ह्या क्षेत्रामध्ये किती गडबड घोटाळा आहे. पिकवणाऱ्यापेक्षा विकणारा हा श्रेष्ठ ठरत आहे. तुमचं यावर काय म्हणणं आहे ते कमेंट करून नक्की कळवावं. आता मध्ये संक्रांत केली, त्यामध्ये ऊस हा इथं दोन तीन रुपये कांडीने घेतलेला ऊस शहरामध्ये दहा रुपये कांडीने विकला गेला. तसंच गव्हाची ओंबीची जोडी इथं दोन तीन रुपयांनी विकत घेतलेली शहरामध्ये पन्नास रुपयापर्यंत विक्री त्याची झाली. अशा पद्धतीने शेतकऱ्याकडून स्वस्तात घेतलेला माल विकणाऱ्यापर्यंत आणि होळीला गोवऱ्या देखील इथं दोन तीन रुपयात घेतलेल्या गोवऱ्या तिकडं पन्नास रुपयाला गोवरी, दोन गोवऱ्या देतात. अशा पद्धतीने शेतकऱ्याचा जे माल आहे त्याचा व्यापारी हा पैसा करत आहे आणि त्यांची घरंही चांगल्या पद्धतीने चालत आहेत. एक भाजी विक्रेता मला भेट झाली असता तो म्हणला, मी दिवसाला या व्यवसायातून पाच हजारापासून दहा हजारापर्यंत रोजचं त्याचं इन्कम आहे. त्याच्याकडे एक टेम्पो आहे. अशा पद्धतीने इन्कम त्याचं आहे. एक शेतकऱ्याला देखील पिकवून एवढं इन्कम मिळत नाही. त्याच्यात कष्ट पण आहेत तसेच. सकाळी पहाटे चारपासून त्यांना उठून घरचं आवरून दुकान लावावं लागतं आणि तिथून ते भाजी विक्रेत्यांना विकत असतात. त्यानंतर ती भाजी विकल्यावर मोकळे झालेले कॅरेट घेऊन त्यांना शिरूरला यावं लागतं चंदननगरवरून आणि तिथं भाजी दिवसभर पाचपर्यंत शेतकऱ्यांकडून घेऊन ते नेऊन पुन्हा मार्केटला त्यांचं दुकान आहे तिथं विक्रीसाठी मांडली जाते. सकाळ संध्याकाळ दोन टाईम अशा पद्धतीने त्यांचं घरचं उरकून हे काम त्यांना करायला लागतं. तर.
नमस्कार, उपयोगी माहिती या चॅनलवर खूप आज इंटरेस्टिंग विषय आहे. शेती ही शेतकऱ्यांना का परवडत नाही? तर व्यापारी हे पिकं येणारा माल हे घेतात शेतकऱ्यांकडून, त्यांच्या मनाने बाजारभाव ठरवतात आणि त्यांना जास्त फायदा होईल असा विचार करतात. शेतकऱ्यांचा विचार व्यापारी करत नाहीत आणि तेही शेतकरी असतात छोटेसे आणि त्याच्यातून ते जास्त नफा कमवायला बघत असतात. त्यांचा रोजगार जास्त प सोडण्याचं काम करतात. एका ठिकाणाहून माल घेतात ते शेतकऱ्यांकडून वाहनावाले आणि मग ती थो छोटे घे व्यापारी असतात विकणारे, ते त्यांना ते माल विकतात. शेतकऱ्याकडून कवडीमोल किमतीने घेतलेला माल असा बाजारपेठेत खाणाऱ्याच्या ताटात येऊस्तोवर त्याचे भरमसाठ हे बाजार झालेले असतात. I T क्षेत्रातील लोकांना मेथीची गड्डी ही निसून द्यायला एका गड्डीचे भाव पाच रुपयाच्या पन्नास रुपये ते देतात आणि अशा पद्धतीने देखील काम हे काही लोक करत आहेत. तर I T क्षेत्रात जे आहेत त्यांना पैशाची किंमत नाही, पण जे शेती करतात त्यांना पैशा चे आणि कष्टाची किंमत असते. त्यांना भरमसाठ कष्ट हे करावे लागतात आणि जमिनी पडीक ठेवल्या की त्यांची बाभळी उगवून आणखीनच नुकसान होते. कांदे लागवड सध्या जोरात आहे परिसरात. तर एक भाजी ही शेतकऱ्याकडून घेतो व्यापारी आणि पुढं नेऊन तो किरकोळ विक्रीसाठी दुकानदारांना देत असतो. जे रोज पावशेर, पाव किलो असे भावाने भाज्या हे विकतात आणि त्याच्यामध्ये मूळ व्यापारी काही पैसे काढतो त्याच्यामध्ये आणि जे दुसऱ्यांदा घेतात ते काही त्याच्यातून पैसे काढतात. अशा पद्धतीने शेतकऱ्याला मात्र कष्ट करून हे मधल्या दलालांची भरती करून देतो आणि त्याला शेती ही परवडत नाही.
प्रत्येक शेतीमालावर हा मधला मध्यस्थी काढणं गरजेचं आहे. शेतकरी तू डायरेक्ट विक्रेता खाणारा अशा पद्धतीने ही साखळी सरकार सरकारने चालवलं पाहिजे. यासाठी काय करता येईल ते तुम्ही सांगावं. आणि हे मध्येच शेतकऱ्यांना लुटणारे दलाल आहेत, त्यांचं ही साखळी चैन थांबवावी की चालू ठेवावी? शेतीमालाला शेतकऱ्याला परवडलं पाहिजे अशी काहीतरी व्यवस्था या शासनाने करावी. त्यासाठी काय काय करता येऊ शकते? तर शासनाने हा माल घेऊन डायरेक्ट विक्रेतापर्यंत पोहोचवता आला पाहिजे. अशी यंत्रणा निघाली तरच शेतकऱ्याचं काहीतरी भलं होईल. तुमचं यावर काय म्हणणं आहे ते कमेंट करून नक्की कळवावं. अंधाधुंद व्यवस्था ही चालू आहे. शहरामध्ये मात्र भाज्या ह्या महाग आहेत, कारण तिथं दलाल, आडत, हमाली यांचं मा मुबलक प्रमाणात घेतलं जातं. शिरूर परिसरामध्ये मात्र व्यापारी हे डायरेक्ट शेतकऱ्याकडून माल घेतात आणि कुठं कुठं असं बाजार चालतो ते कमेंट करून नक्की कळवावं. हे आहे नावऱ्याचं गाव. तरी व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर नक्की क्लिक करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेचच मिळेल. हे सगळं फ्री आहे. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद. भेटूयात पुढच्या एका अशाच इंटरेस्टिंग विषयामध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची. धन्यवाद.
व्हिडिओ जास्तीत जास्त आपले मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्यामध्ये जास्तीत जास्त शेअर करा. आवडला असेल तर सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर नक्की क्लिक करा. धन्यवाद पुन्हा एकदा.